साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे विचार आत्मसात करा. जगदीश मानवतकर. दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या अनुषंगाने मुंगसाजी नगर, मालेगाव येथे सर्व मातंग समाजाच्या वतीने जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून ऑल इंडिया ब्ल्यू टायगर सेनाचे संस्थापक अध्यक्ष जगदीश मानवतकर सर यांनी अण्णाभाऊ साठे यांचे विचार युवकांनी आत्मसात करावे. अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर अभ्यास करून आपण उच्च शिक्षित होऊन आपलं कुटुंब, आपलं घर, आपला देश यांचे नाव सर्व जगात रोशन करावे. आपण जयंतीच्या अनुषंगाने शपथ घेऊया की आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या वाईट व्यसनाला बळी पडणार पडणार नाही आणि कोणतेही वाईट व्यसन जसे की तंबाखू, सिगरेट, दारू हे आपल्या शरीराला लावून घेणार नाही अशी प्रतिज्ञा करूया, असे विचार मांडले. यावेळी लीलाधर चक्रनारायण, नारायण पडघान, भारत तायडे, किरण पखाले, ॲडव्होकेट भूषण साठे यांची प्रमुख उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दीपक धबडघाव, विकी गायकवाड, शुभम गायकवाड, दीपक निकाळजे यांच्यासह सर्वच मुंगसाजी नगर येथील युवकांनी आणि युवतींनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय संविधान. आजच्या अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीच्या अनुषंगाने मुंगसाजीनगर, मालेगाव येथे दीपक धबडगाव, विकी गायकवाड, निकाळजे या सर्व युवकांनी आजच्या या जयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. कार्यक्रम अतिशय चांगला झाला, परंतु पावसाअभावी मला कार्यक्रमातून येता आलं नाही. परंतु ज्या आताही सुद्धा या युवकांचा जो उत्साह आहे, असाच उत्साह पुढच्या वर्षी सुद्धा कायम ठेवा. पुढच्या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये नक्की मी कार्यक्रमाच्या मुख्य आयोजनाच्या वेळेस येणार असं एक शब्द देतो. अण्णाभाऊ साठे आणि लहुजी वस्ताद साळवे या दोन महापुरुषांचं मातंग समाजासाठी खूप मोठं योगदान आहे. या योगदानामध्ये आणखीन भर ती बाबासाहेब आंबेडकर यांची सुद्धा आहे. बाबासाहेबांच्याच विचाराने प्रेरित होऊन अण्णाभाऊ साठे यांनी कार्य केलं, हे आपण विसरायला नाही पाहिजे. महात्मा फुले यांनी जे शैक्षणिक कार्य केलं, त्यांच्या मागे लहुजी वस्ताद यांचा सिंहाचा वाटा हे सुद्धा महत्वाचं आहे. अशा प्रकारे लहुजी वस्ताद साळवे आणि अण्णाभाऊ साठे या दोन महापुरुषांच्याच कार्यावर आजचा मातंग समाज कार्य करत आहे आणि असाच कार्य करत राहो अशी शुभेच्छा देतो. आजच्या या 104व्या जयंतीच्या अनुषंगाने मालेगावमधील सर्व मातंग, सर्व समाजाच्या सर्व धर्मातील अनुयायांना, सर्व बंधू भगिनींना आजच्या या जयंतीच्या शुभेच्छा देतो. अण्णाभाऊ साठे यांचे विचार आपल्या जीवनामध्ये आचरण करावं आणि अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर पूर्ण आयुष्य मार्गक्रमण करावं, अशा प्रकारची शुभेच्छा तुम्हाला देतो. आपल्या मालेगावमधील या मुंगसाजीनगरमधील मातंग समाज हा उच्च शिक्षित होत नवीन उच्च शिक्षित होऊन नक्की नोकरीवर लागेल, उच्च पदावर लागेल, असं आपण आज इथे प्रतिज्ञा करूया. आणि ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी आपल्या शिक्षणाचा रस्ता दिलेला आहे, त्या रस्त्यावर चालून आपण आपलं आयुष्य सफल करूया. बाबासाहेबांचे स्वप्न, अण्णाभाऊंचे स्वप्न, लहुजीबुवांचे स्वप्न आपण नक्कीच साकार करूया अशी प्रतिज्ञा करूया. आणि येणाऱ्या या जयंतीच्या अनुषंगाने, पुढच्या 2025च्या अनुषंगाने आपण पुनश्च कार्यक्रमाला तयारी लागू आणि पुढच्या वर्षीचा सुद्धा कार्यक्रम अशाच प्रकारे उत्साहात साजरे करू, अशी आशा बाळगतो आणि दोन शब्द संपवितो. आयोजकांनी दोन शब्द बोलण्यास संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
बोला जाधव भाऊ.